देव काय वासेचा भुकेला आहे असं आपण म्हणतो ना? हो, देव वासेचा भुकेला आहे असं आपण म्हणतो, कारण आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो, देवाला फुलं अर्पण करतो, ते काय शेवटी नंतर काढून आपण निर्माल्यातच टाकतो. नैवेद्य जे दाख दाखवतो आपण ते शेवटी आपणच खातो. पण तुम्हाला माहिती आहे का की ह्याच्या मागची एनर्जी लेवल किती जास्ती असते, त्यामधल्या व्हायब्रेशन्स किती छान असतात. कारण देव जरी वासेचा भुकेला असला तरी त्यामध्ये त्यांची त्यांचे जे व्हायब्रेशन्स असतात, त्यांचे जे आशीर्वाद असतात ते आपल्याला मिळत असतात. मग का आपण नैवेद्य दाखवतो? मग त्यापेक्षा नाही दाखवलं आणि तसंच जेवलो तरीही चालेल ना? पण नाही, ते व्हायब्रेशन्स, त्यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा असतो आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला सुद्धा आपल्याला नमस्कार करायचा असतो, तिची सुद्धा पूजा करायची असते, तिला सुद्धा एक रिस्पेक्ट द्यायचा असतो. म्हणून आपण देवाला नैवेद्य दाखवतो, फुलं वाहतो, त्यांना इतकं छान सजवतो, फुलांनी सजवतो. का तर देव जरी वासेचा भुकेला असला तरी त्यांच्यासमोर रिकाम्या हस्ते जाणं अयोग्य आहे. कारण ज्या देवाने आपल्याला हे सर्वस्व, हे सर्व ब्रह्मांडातल्या सर्व सुखसोयी दिलेल्या आहेत, त्यांच्यासमोर जर का आपण रिकाम्या हाताने गेलो तर देवसुद्धा आपली परीक्षा बघेलच आणि आपल्याला लवकरच त्या त्रासातनं काढण्याचा विचारसुद्धा करणार नाही. त्यामुळे आपण म्हणतो ना की स्वामी आमचे कष्ट का नाही तुम्ही लवकर घालवत, तर स्वामीसुद्धा हे बघतात की तू माझ्यासाठी काय करतो, मी तुझ्यासाठी नक्कीच सगळं करणार आहे आणि करणारच आहे, पण तुझ्या मनात माझ्यासाठी काय भावना आहे, तू मला काय देऊ शकतो, की तू मला कुठल्या पद्धतीने माझी सेवा करू शकतो, ह्या फक्त एवढ्याच गोष्टी देवाला लागतात, बाकी काही लागत नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, देव जरी वासेचा भुकेला असला तरी तो सेवेचा सुद्धा भुकेला आहे. श्री स्वामी समर्थ.